चौथ्या श्रावणी सोमवारी मेडशी येथील श्री नागनाथ महादेव संस्थान येथे कावड मंडळाने केला जलाभिषेक. श्रावण महिन्याच्या चौथ्या सोमवारी शिवभक्तांनी मेडशी येथील श्री नागनाथ महादेव मंदिरामध्ये विविध ठिकाणावरून जल आणून जलाभिषेक केला आहे. मागच्या दोन वर्षापासून कोरोनामुळे सर्व देवस्थान बंद होते, त्यामुळे कावडही बंद होत्या. तरी यावर्षी साध्या पद्धतीने मिरवणूक न काढता मंदिरात जाऊन कावड मंडळांनी श्रावण महिन्यातील चौथ्या सोमवारी मेडशी येथील महादेव मंदिरात पूजा व जलाभिषेक केला. यामध्ये शिवशंभो कावड मंडळ, नागेश्वर कावड मंडळ, नागनाथ कावड मंडळ, शिवभक्त कावड मंडळ या चार मंडळांचा सहभाग होता. मेडशी येथील महादेव मंदिर हे पुरातन प्राचीन मंदिर आहे आणि डाग मानून प्रसिद्ध आहे. हे मौर्या नदीच्या काठावर वसलेले आहे. मेडशी येथील शिवभक्त गोरखनाथ भागवत यांनी साबुदाणा उसळ वाटप करण्यात आले.